श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गजानन महाराजांचा प्रकट दिन आणि आजपासून अगदी थोड्याच दिवसांवरती आलेला आहे तो स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्या सर्वांचे कर्ता धर्ता ब्रह्मांड नायक सर्व जे काही आहे ते स्वामी समर्थ महाराज आहेत. आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा आपण जर करत असाल तर नक्कीच आपल्या भूतलावरती आपल्यासोबत ज्या काही वाईट गोष्टी घडतात तर त्या वाईट गोष्टी घडतील, परंतु त्याच्यामधून आपण बाहेर कसं पडायचं याचा मार्ग नक्कीच महाराज आपल्याला दाखवत असतात. आता लवकरच स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन येत आहे आणि या प्रकट दिनानिमित्त किंवा प्रकट दिनाच्या अगोदरपासूनच काही सेवांना जर सुरुवात केली तर आपल्या भरपूर अशा सेवा प्रकट दिनापर्यंत होत असतात. तर हा जो प्रकट दिन आहे तो आलेला आहे दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे अजून आपल्याकडे पस्तीस ते चाळीस दिवस आहेत आणि या दिवसांमध्ये आपण स्वामी समर्थ महाराजांच्या जास्तीत जास्त सेवा केल्या तर प्रकट दिनापर्यंत नक्की आपल्याला अनुभव येतील, अनुभूती येईल. बरेच जण असं म्हणतात की आम्हाला सेवा करायचंच माहीत नाही तर आम्ही सेवा कशी करू किंवा कशा पद्धतीने करायला पाहिजे. प्रकट दिनानिमित्त काही जणांना सेवा करायच्या असतात, पण प्रकट दिनाच्या दिवशीच अगदी सेवा करायला घेतल्या की मग त्या कशा करायच्या काहीच माहिती नसते आणि मग फोटो अगदी काहींकडे फोटो नसतो तर मग त्यांचे तेव्हा प्रश्न येतात की आम्ही कशा पद्धतीने सेवा करू. जे कोणी स्वामी सेवेमध्ये नाही आहेत आणि ज्यांना यायचं असेल तर त्यांनी आतापासूनच सुरुवात केली तरीही हरकत नाही. जर तुमच्याकडे फोटो मूर्ती नसेल तर तुम्ही कोणत्याही गुरुवारी महाराजांचे फोटो किंवा मूर्तीची स्थापना तुमच्या घरामध्ये करू शकता. कारण आपल्याला सेवा करायची म्हटली तर महाराजांची फोटो किंवा मग मूर्ती समोर असायला पाहिजे, कारण आपण मानव आहोत, आपल्याला सवय आहे की आपल्यासमोर एखादा देवता असेल तेव्हा आपण त्यांची सेवा केली तर ते आपल्याला असं वाटतं की आपण सेवा करत आहोत, पण त्यांचं अस्तित्व तिथे निर्माण करण्यासाठी आपल्याला फोटो आणि मूर्तीची आवश्यकता असते. त्याच्यामुळे आता जे काही गुरुवार येतात तर त्यांच्यामध्ये तुम्ही कधीही स्वामींचा फोटो घेऊन त्याची स्थापना कशी करू शकता. स्थापना कशी करायची याचासुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अवेलेबल आहे, तुम्ही तो नक्की बघू शकता. तर एकतर स्थापना केल्यानंतर आपल्या सर्वांना माहीत आहे स्वामींची सेवा करणारे जे जे आहेत नित्यसेवा करतात किंवा मग जे काही सेवा करतात त्यांना माहीत आहे की या सेवेमध्ये आपलं मन रमतं, आपल्या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या पद्धतीने होत असतात. आपल्याला अडचणी येतात, अडचणी येत नाही असं म्हणणार नाही, पण या अडचणींमधून बाहेर पडण्यासाठी बळसुद्धा महाराज आपल्याला देत असतात.
तर आता ज्यांनी समजा ज्यां जे नवीनच सेवेला लागले आहे तर प्रकट दिनापर्यंत अशा व्यक्तीने कोणती सेवा केली पाहिजे, किंवा मग जे पहिल्यापासून सेवा करत आहात पण आता प्रकट दिन जवळ आलेला आहे म्हटल्यानंतर आपल्या प्रत्येकाला अशी इच्छा असते की आपण सेवा करूया. कारण आपण जर तसं ठरवलं ना की कोणती सेवा करायची तर ती आपल्याकडून जास्त होत नाही, किंवा मग आपण जेव्हा एखादी गोष्ट संकल्पयुक्त करतो किंवा मग आता प्रकट दिन जवळ आलेला आहे, पुण्यतिथी जवळ आलेली आहे, अशा कालावधीमध्ये आपली जी सेवा आहे ती जास्त होत असते. आणि हा जो कालावधी असतो, प्रकट दिनाचा जो कालावधी असतो, तेव्हा स्वामीतत्व पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं. त्याच्यामुळे आपण जी काही सेवा करतो ती महाराजांपर्यंत पोहोचते. तर कोणत्या सेवा कराव्यात अशा? तर सर्वात पहिलं आयुष्याचं सोनं करेल असा एक ग्रंथ, तो म्हणजे स्वामीचरित्र सारामृत. हा जर ग्रंथ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अमेझॉनवरून, फ्लिपकार्टवरून सुद्धा ऑर्डर करू शकता, नाहीतर तुमच्याजवळ जर केंद्र असेल तर तिथे तो तुम्हाला सहज मिळून जाईल. दिंडोरी प्रणीत जो स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ आहे तो वाचनासाठी अत्यंत सोपा, अत्यंत प्रभावी असा ग्रंथ आहे. तर तो तुम्ही नक्की घ्या. ज्यांच्याकडे असेल त्यांनी नक्कीच आजपासून किंवा मग जेव्हापासून तुम्हाला शक्य होईल, आता कशा सेवा करायच्या, किती दिवसांच्या हे तुमच्या मनावरती आहे, पण तुम्हाला जर आजपासून शक्य असेल तर तुम्ही आजपासून सुद्धा या सेवांना सुरुवात करू शकता. आता ज्यांना रोज रोज पूर्ण पारायण करणं शक्य नसेल तर अशा व्यक्तींनी रोज तीन तीन अध्याय जरी वाचायला आजपासून सुरुवात केली तरीसुद्धा पुण्य स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत आपले भरपूर पारायण होणार आहेत. त्याच्यानंतर जे येते ते एकवीस दिवस, अकरा दिवस, सात दिवस हे जे दिवस आहेत यांच्यामध्ये आपण संपूर्ण पारायण म्हणजे एक पारायण एकदा, एक स्वामीचरित्र सारामृत एकदा वाचून असं पारायण करू शकतो. तर आपण जे शेवटचे दिवस राहतील, एकवीस दिवस राहतील, अकरा दिवस राहतील, सात दिवस राहतील, तर यांच्यामध्ये असं एक एक पारायण जे आहे ते नक्की करायचं आहे. कारण सात दिवसांमध्ये सात पारायण जर तुम्ही करत असाल किंवा अकरा दिवसांमध्ये अकरा पारायण करत असाल तर त्याची प्रचिती तुम्हाला खूप जास्त येऊन जाईल. आणि आतापासून जर तुम्ही सुरुवात करत असाल तर बघा, बरेच जण नवीन असतात, अशा वेळी त्यांचं म्हणणं असतं की आमचं हे वाचन जे आहे ते लवकर होत नाही. तुम्ही म्हणता की एक दीड तासामध्ये पूर्ण ग्रंथ वाचून होतो किंवा मग काहींचा अगदी पंचेचाळीस मिनिटांमध्ये. पण एखादी गोष्ट आपण वारंवार करत असाल तर त्याचं वाचनाचं स्पीड जे आहे ते वाढत जातं आणि ते शब्द आपल्या खूप ओळखीचे होतात. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला सेवा करायची असेल प्रकट दिनानिमित्त त्यांनी आजपासूनच या सेवांना थोडी थोडी सुरुवात करून द्या. अचानकपणे आपण म्हणू की आता मी डिरेक्टली हा अकरा दिवस राहिले की अकरा दिवसांपासून मी सुरुवात करेल, तर या गोष्टी नाही होत किंवा मग नाही शक्य होत. त्याच्यासाठी आपल्याला वेळ पण द्यावा लागतो. आजपासूनच जर तुम्ही सुरुवात करत असाल तर नक्कीच तुम्हाला तेव्हा वाचनासाठी कमी वेळ लागणार आहे आणि सेवासुद्धा आपली चांगली घडणार आहे. त्याचबरोबर आता पहिलं झालं स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचा तीन तीन अध्याय का होईना परंतु सुरू करून द्या. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे स्वामींची नित्यसेवा करत असाल तर अकरा माळी जप येतो. अकरा माळी जप कशा पद्धतीने करायचा? जर तुम्हाला अकरा माळी जप एक एक वेळ बसून जमत नसेल तर अशा वेळी एक माळ जप महाराजांसमोर करून बाकीचा जप जो आहे तो तुम्ही तुमच्या कामामध्ये सुद्धा करू शकता. पण एक माळ जप जो आहे तो तुम्ही महाराजांसमोरच करायचा आहे. अगदी हा जप जो आहे तो तुम्ही कोणत्याही वेळेत करू शकता. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला शक्य आहे, आम्ही अकरा माळी जप करू शकतो महाराजांसमोर बसून, तर तसं केलं तरीसुद्धा हरकत नाही. त्याच्यानंतर पुढची सेवा येते ती म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्रसुद्धा आपण अकरा वेळा म्हणू शकतो. किंवा मग या तीनही सेवांपैकी कोणतीही एक सेवा जी आहे ती करायला सुरुवात करा. कारण आत्तापासून आपण या सेवांना सुरुवात केली तर नक्कीच तेव्हापर्यंत आपल्या खूप साऱ्या सेवा झालेल्या असतील. आणि प्रकट दिनानिमित्त आपण एखादी इच्छा महाराजांकडे व्यक्त करणार आहात किंवा इच्छा बोलणार आहात तर नक्कीच त्या इच्छा आपल्या पूर्ण होतील. त्याच्यानंतर महाराजांची आरती. आरती ही अशी गोष्ट आहे ना जी आपल्याला स्वतः देवाकडे घेऊन जाते, म्हणजे देवाला आणि आपल्यामध्ये संवाद घडून आणते. आरती करत असताना आपलं स्वतःचं मन इतकं प्रसन्न असतं हे कोणत्याच गोष्टीमध्ये होत नाही. तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जात असाल आणि तिथे जर आरती चालू असेल तर अशा वेळी आपण आरतीसाठी थांबतो. आपण कधीच असा विचार करत नाही की हो माझ्या घरी ही कामं राहिली ती कामं राहिलीत, असं आपल्या मनातसुद्धा येत नाही. मग ती आरती पंधरा मिनिट चालू, वीस मिनिट चालू, काहीही फरक पडत नाही. तशाच पद्धतीने आपण आपल्या घरीसुद्धा सकाळ संध्याकाळ महाराजांची आरती करू शकतो, आरत्या लावू शकतो, आरती करायला सुरुवात करू शकतो. ही सुद्धा एक महाराजांपर्यंत पोहोचण्याची एक चांगली संधी आहे, चांगली सेवा आहे. आणि प्रकट दिनाच्या अगोदर तुम्ही ज्या काही सेवा कराल त्या नक्कीच महाराजांपर्यंत जाऊन पोहोचणार आहेत. आणि प्रकट दिनाच्या कालावधीमध्ये आपल्याला नक्कीच ज्या काही आपल्या इच्छा असतील तर त्यासुद्धा महाराज पूर्ण करतील. त्याच्यामुळे कुणाला जर इच्छा असेल, मनातील काही इच्छा मागायची असेल तर अगोदर सेवांना सुरुवात करा, मग आपल्या इच्छा व्यक्त करा. मग बघा जेव्हा आपण सेवा करतो ना तेव्हा महाराज आपल्याला त्या सेवेचं फळ देतात, किंबहुना त्याहूनही जास्त फळ आपल्याला मिळत असतं. आणि घाबरू अजिबात नका की ही सेवा केल्याने काय होईल, ती सेवा केल्याने काय होईल, माझ्याकडून काही चुकलं तर. चुकलं तर कोणताच देव आपल्याला मारायला येत नाही किंवा बोलायला येत नाही किंवा काहीच वाईट करत नाही. त्यांना माहीत असतं की आपलं जसं लहान बाळ असतं, आई जशी आपल्या बाळाचं काही चुकल्यावर त्याला सांभाळून घेते किंवा त्याला बोलत नाही, मारत नाही, तर अशाच पद्धतीने महाराजसुद्धा आपली एक आई आहे आणि ते सुद्धा आपल्याला अशा गोष्टी ज्या आपल्याला जमत नाही ते आपल्याला शिकवून देतील, कुठून ना कुठून त्या आपल्याला शिकायला मिळतील. आणि त्याचबरोबर सेवेला सुरुवात केल्यानंतर अडीअडचणी ज्या आहेत त्या हळूहळू कमी होतील. आता बरेच जण असं सुद्धा म्हणतात, आम्ही सेवेला सुरुवात केली पण आमच्या घरातील काही भांडणं, वादविवाद या गोष्टी कमी होत नाही. तर आपलं जे भोग आहे ते आपल्याला भोगल्याशिवाय आपल्याला प्रचिती येत नाही. त्याच्यामुळे हे भोग भोगून जाऊ द्यात आणि मग आपल्याला प्रचिती येईल. तर अशा पद्धतीच्या काही सेवा आहेत की ज्या तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या अगोदरच सुरू करू शकता आणि या जर तुम्ही सेवा केल्या तर नक्कीच तुम्हाला प्रकट दिनापर्यंत महाराजांची अनुभूती येणार आहे. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.